iNews अठ्ठावीस मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया. विक्रमगडच्या सुपुत्राची शिंदेंच्या युवा सेनेच्या नाशिक लोकसभा सरचिटणीसपदी नियुक्ती. विक्रमगड सारख्या ग्रामीण भागातून इंजिनियर होऊन शहरांमध्ये आपले कार्याचा ठसा उमटवत सामाजिक व राजकीय प्रस्थान प्रस्थापित करत एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील युवा सेनेच्या नाशिक लोकसभा सरचिटणीसपदी श्री निशांत नरेश अवसरकर यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ग्रामीण भागातून जाऊन शहरांमध्ये आपल्या कार्याचा ठसा उमटवल्यामुळे राजकीय क्षेत्रातून तसेच सामान्य जनतेकडून अभिनंदनाचा वर्षाव होत असून पुढील राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या जात आहे. दिलेल्या शुभेच्छाचे त्यांनी आभार मानले असून मिळालेली जबाबदारी जनतेसाठी निष्ठेने व प्रामाणिकपणे पार पाडण्याचा प्रयत्न करीन असे प्रसार माध्यमाशी बोलताना सांगितले. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.